नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुंगाच्या शेंगातील दाण्याची चटणी. त्यासाठी आपण मुंगाच्या शेंगा घेतलेल्या आहे. ह्या शेंगामधून आपण दाणे काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले दाणे काढून तयार झालेले आहे. हे दाणे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण तव्यावर भाजून घेतलेले आहे आणि मिरच्यासुद्धा तव्यावर भाजून घेतलेले आहे. 10-12 लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर मिक्सर पॉटमध्ये भाजलेले मुंगाचे दाणे आणि मिरच्या सोबतच लसूण आपण एकत्र मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. जाडसर असं आपण बारीक करून घेतलेलं आहे. तर सुरुवात करायची आहे. प्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ आणि त्यानंतर जिरे आणि मोहरी ॲड करायची आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. आता आपल्याला जास्त मसाले घालायचे नाही. आपण लगेच तयार केलेले वाटण म्हणजेच तयार केलेले मुगाचे बारीक वाटण आपण त्यामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अर्धा चम्मच हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही मुगाच्या दाण्याची चटणी अतिशय लवकर आणि डब्यावर नेण्यासाठी योग्य आहे. आपण झाकण ठेवून जवळजवळ 6 ते 7 मिनिट कमी गॅसवर शिजवायचे आहे आणि मधामधात आपण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे, म्हणजे जळणार नाही. व्यवस्थित मिक्स करून पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. आता आपण बघू शकता आपली मुंगाच्या दाण्याची चटणी अगदी छान तयार झालेली आहे. ही चटणी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.